Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern. बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी. वर्ष 2025-26 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू. Pre primary, nursery, LKG, UKG आणि academy class first to fourth. आमची वैशिष्ट्ये: सुधारित कौशल्य, दर्जेदार शिक्षण, परस्पर संवादी वातावरण, सुधारित ग्रेड, पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा, पालक उपक्रम, स्पर्धा घेणे, मैदानी खेळ, मजेदार उपक्रम. प्रवेशासाठी संपर्क: miss Julekha Sayyad, mobile number 7620493919, 8446093919. Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern, Swami Samarth residency, Samarth मंदिरा पाठीमागे, स्वामी समर्थ नगर, कर्जत.
पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस स्टेशन येथे जाऊन निवेदन दिले व कारवाईची मागणी पोलीस अधिकाऱ्यांकडे केली. त्या संदर्भात आज आपण सर्वांना त्या बाबतीतला खुलासा करण्यासाठी आपण या ठिकाणी बोलवलेला आहे. तर पहिल्या प्रथम त्यांनी असा आरोप केला की कर्जत जामखेडचे आमदार RohitPawar यांचे PA यांना कर्जत नगरपंचायतच्या मासिक मीटिंगमध्ये मारहाण झाली, असा त्यांनी या ठिकाणी आरोप केलेला आहे. तो आरोप 100% चुकीचा व बिनबुडाचा आहे. काल त्या दिवशी कर्जत नगरपंचायतची जनरल बॉडी मीटिंग असताना त्या ठिकाणी काय घडलं किंवा त्या ठिकाणी कशा कशा प्रकारे घटनाक्रम घडला, हा घटनाक्रम ज्यांनी सांगितला ते त्या ठिकाणी उपस्थित नव्हते. एकतर ही महत्वाची, सगळ्यात महत्वाची गोष्ट. आणि त्यांनी मनगडन कहाणी या ठिकाणी पत्रकार बांधवांसमोर कथन केली, ही पूर्णपणे साफ खोटी आहे. या बातमीमध्ये या बाईटमधील एकही शब्द ते खरा करून दाखवू शकत नाही किंवा तो साफपणे खोटा आहे. हा माझा पहिला त्या आरोपाला माझं पहिलं उत्तर आहे. तर आता राहिला विषय आमदारांच्या PAच्या मारहाणीचा. आता RohitPawar यांचे PA राशीन या ठिकाणी भारताच्या टीममधील एक कर्णधार रोहित शर्मा यांचा कार्यक्रम असताना काही पदाधिकाऱ्यांना किंवा ज्यांनी माझ्यावर आरोप केले किंवा आमच्यावर आरोप केले, आमच्या सहकाऱ्यांवर आरोप केले, याला स्टेजवर जाऊ दिलं नाही किंवा स्टेजवरच्या यादीत त्याचं नाव नव्हतं म्हणून 10-15 हजार लोकांसमोर रोहित पवारांचे PA ला यांनी मारहाण करून अर्वाच्य शिवीगाळ केली.
यावेळेस ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किंवा त्याचे पदाधिकारी हे कुठे होते? त्यावेळी यांना समजलं नाही का की आपल्या आमदाराच्या पीएला 10-12 हजार लोकांदेखत मारहाण झाली, त्यांना अर्वाच्य शिवीगाळ झाली, त्यावेळेस हे पदाधिकारी कुठे होते? हे 100% पूर्णपणे कर्जत नगरपंचायतची जी सत्ता राष्ट्रवादीची होती ती आम्ही रोहित पवारांची उलटून टाकली. या अनुषंगाने रोहित पवारांच्या महाराष्ट्रभर थुतू झाली की RohitPawar 3 वर्ष सुद्धा नगरपंचायत एक सांभाळू शकले नाहीत. जे नगरसेवक होते, जे नगरपंचायत मधल्या ज्या रोजच्या गोष्टी असतील किंवा नगरपंचायत मधल्या ज्या चुकीच्या होणाऱ्या गोष्टी असेल त्या रोहित पवारांच्या वेळोवेळी कानावर घालत होते, परंतु त्याकडे रोहित पवारांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलं. ते सपशेल फेल ठरले. त्यामुळे तो मनात राग धरून आलेली स्क्रिप्ट फक्त काल त्या महोदयांनी वाचून दाखवली. त्यातलं त्यांनी फक्त त्यांचं एक मला पटलं, त्यांचा एक मुद्दा मला कोणता पटला की बाहेरून आलेल्यांनी लोकांनी प्रेम दिलं तर नीट राहावं, हे वाक्य त्यांचं रोहित पवारांच्या बाबतीत आहे. ते आता त्यांना त्याला डायरेक्ट बोलता येत नाही म्हणून आमच्या माध्यमातून ते या प्रकारे बोलत आहेत. आता राहिला प्रश्न माझा, मी बाहेरचा, तर माझा जन्म कर्जतमध्ये झालाय. माझा जन्म कर्जतमध्ये झालाय आणि जन्मापासून मी कर्जतच्या मातीशी जोडलेला आहे आणि मी कर्जत मधला रहिवासी तर आहेच, पण माझा जन्म ज्यांनी सांगितलं की जे बाहेरचे, तुमचा जन्म कुठे झाला मला माहित नाही, तुमचा कर्जतमध्ये झाला अजून कुठे झाला, पण मी जन्माने कर्जत मधला, कर्जतच्या मातीतला एक हे आहे. आणि राहिला विषय की महिलांचा आदर, महिलांचं वगैरे या विषयावर पण ते भरपूर बोलले. ते व्यक्ती बोलले की महिलांचे आम्ही बहिणीप्रमाणे हे करतो ते करतो, पण ते करत नाही किंवा ते करतात काय माहित नाही. अहो, तुम्ही ओबीसी समाजाचं नेतृत्व मानता स्वतःला, तुम्ही ओबीसी समाज म्हणून काम करता, तुम्ही एक लेखापाल असलेली महिला कर्मचारी तुम्ही सांगितलेले चुकीचे काम करत नव्हते म्हणून तिला अर्वाच्य शिवीगाळ करता, तिच्या अंगावर धावून जाता, तिचा मोबाईल फोडता, ही तुमची संस्कृती. ह्या संस्कृतीने तुम्ही वागता आणि तुम्ही महिलांना काय न्याय देणार ना? ही त्यांची संस्कृती आहे. आणि राहिला विषय की आमदार पदाचा किंवा आमदाराच्या पीएला मारहाण केली म्हणजे असं मस्त जनतेचा अपमान आहे, जनतेला मारहाण केल्यासारखं. अहो, तुम्ही इतिहासात जर गेलं तर कर्जत जामखेडच्या आमदाराच्या घरावर हल्ला करणाऱ्याची तुमची वृत्ती, यातून समाजाला सर्व माहित आहे की दादागिरी कोण करतं, ठेकेखोरपणा कोण करतो आणि दांडगाई कोण करतं. तुम्ही आमदार राहिलेल्या माणसाच्या घरावर हल्ला केला ही अख्ख्या जगाला सूत आहे. त्यामुळे तुम्ही बाकीच्या गोष्टी सांगू नाही, ह्यांनी दादागिरी केली, त्यांनी दादागिरी केली. हा आमची दादागिरी आहे. आमची दादागिरी राम शिंदेच्या माध्यमातून कामाच्या बाबतीत, कर्जत शहराला विकास करण्याच्या बाबतीत आमची दादागिरी इथून पुढे 100% कामाची दादागिरी आमची यापुढे 100% राहील. आणि RamShinde साहेबांच्या माध्यमातून परत त्या महोदयांना एक अजून एक नाद आहे, प्रथम नगराध्यक्ष. हे त्यांचं काय असं फोकसला प्रथम नगराध्यक्ष. अहो, प्रथम नगराध्यक्ष तुम्हाला कुणी केलं? तुम्हाला प्रथम नगराध्यक्ष RamShinde साहेबांनी केलं. त्यांच्या पुण्याने तुम्ही प्रथम नगराध्यक्ष झालात. त्यामुळे तुम्ही बाकीच्या वल्गना करू नये की कोणत्या आमदारांनी सपोर्ट करू नये, काय करू नये. तुम्हाला RamShinde साहेबांनी प्रथम नगराध्यक्ष पण केलं, पण RamShinde साहेबांची एवढी पावर आहे, एवढी त्यांच्यात दानत आहे किंवा त्यांच्यात एवढी ताकद आहे की तुम्हाला महाराष्ट्रातील पहिलं प्रथम आयुष्यात आलेलं नगराध्यक्ष पण RamShinde साहेबांनी तुम्हाला केलं. ही गोष्ट तुम्ही लक्षात राहू द्या. आणि तुम्ही ज्या वल्गना करताय त्या वल्गना हवेत विरून जातात. आणि तुम्ही त्यांनी एक त्या महोदयांनी एक काल एक वाक्य हे केलं की ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी. त्यांना एक माझा सल्ला आहे, कर्जत नगरपंचायतने जेव्हा माझी वसुंधरा अभियानांतर्गत स्पर्धेमध्ये भाग घेतला त्यावेळेस पहिलवान प्रवीणदादा घुले माते मित्रमंडळाच्या माध्यमातून बाभूळ मुक्त कर्जत हा नारा आम्ही दिला, तो प्रभावीपणे चालवला आणि सक्सेस करून दाखवला. तसेच आता आम्ही नगरपंचायतच्या माध्यमातून ही बाभळ मुक्त कर्जत किंवा नगरपंचायत केलेली आहे. त्यामुळे सगळ्यात जास्त शल्य कोणते नगरपंचायत. आता कसं होतं, 25 वर्षाची ह्या महोदयांना ह्याची सवय ना, ते काय म्हणायचं त्याला, सत्ता, कर्जत मी कर्जत माझ्या बापाची प्रॉपर्टी असं. मग आता काय होतं, आता मिटिंगला आलो काय करावं लागतं, मिटिंगला आलो समोर बसावं लागतंय. आता पहिले त्यांच्या सुनबाई होत्या उषाताई नगराध्यक्षा, तर उषाताई नगराध्यक्ष होत्या, पण ह्या महोदयांना इतका नाद की ह्यांना नगरपंचायत चालत एवढा हे आवड की त्या आवडीपोटी जे नगरसेवकांचे खरे मुद्दे होते, कामाचे विषय होते, ते सगळे बाजूला राहिले. त्यामुळे सगळ्या नगरसेवकांनी जी ह्या माणसाची कामाची पद्धत होती ही RohitPawar यांच्या कानावर घातली, तरी पण काही फायदा झाला नाही. आणि या महोदयांनी नगरपंचायतमधून केलेल्या चुकीच्या कामाचं फळ किंवा त्याचं काय म्हणता येईल त्याला, ह्यांच्या चुकांचं प्रायश्चित्त ह्या उषा राऊत मॅडम यांना भोगावं लागलं व त्यांना चुकीच्या पद्धतीने किंवा नामुष्कीने नगराध्यक्ष पद सोडावं लागलं. त्यामुळे ह्यांना रात्र झोप येत नाही. त्यांना तिथले आर्थिक लागे बांधे त्यांचे पूर्णपणे बंद झाले आहेत. त्यामुळे यांना त्या विषयात खुपलेला विषय हा आहे. त्यामुळं आणि राहिला विषय की त्यांनी काल एक सांगितलं की कर्जत नगर पंचायतचे कार्यालयीन प्रमुख आजीनाथ गीते यांना त्या रोहित पवारांच्या पीएननी माहिती दिली की आम्ही मिटिंगला येतोय, आम्ही मिटिंगला बसतोय. त्या महोदयांनी 25 वर्ष तुम्ही नगरपंचायतमध्ये कामकाज करता, सत्तेत आहात किंवा तुम्ही सांगता मी 25 वर्ष सत्ता भोगली, अहो तुम्हाला एक साधा विषय माहित नाही किंवा रोहितदादा पवार आमदार यांचे जे CS आहे त्यांना कळत नसेल की ती मिटिंग जी होती त्या मिटिंगचा पूर्ण अधिकार हे नगराध्यक्षांना असते, त्यात मुख्याधिकाऱ्यांचा काही विषय नसतो. ही कॉल केलेली मिटिंग नगराध्यक्षांनी केलेली असते. त्यामुळं मी कार्यालयीन प्रमुखाला सांगितलं, मी त्यांना सांगितलं, हे त्यांनी सर्वासर्व खोटेपणा करू नये आणि आमची कोणाला मारण्याची किंवा कार्यक्रमामध्ये मारण्याची आमची प्रवृत्ती नाही किंवा आम्ही त्या प्रवृत्तीचे लोक नाहीत. त्यामुळं परत एकदा त्यांनी काय केलंय, स्वतःचं अपयश झाकण्यासाठी रोहित पवारांना घेऊन यात पडलेले आहेत. रोहित पवारांनी त्याची शहानिशा करून कोण खरं कोण खोटं कोण किती खरं बोलतो याची 100% शहानिशा करावी ही माझी असं मला वाटतं. ते त्यांचा प्रश्न करावी नाही करावी तो भाग वेगळा. आणि त्या सीए सहाय्यकांचा विषय जो असेल त्यांनी 100% पुढे येऊन सांगावं की त्यांना मारहाण झाली, त्यांना मारहाण झालेली नाही, त्यांचा तो विषय मारहाणीचा विषय 100% 1% पण नाही. आणि जे महोदय सांगत होते आणि जे बाईट देत होते ते महोदय निघून गेले, ते मीटिंग मधनं निघून गेले, काही काळापुरते मीटिंग मध्ये थांबले. आणि इथून पुढच्या काळात त्यांनी जे सांगितलं की त्यांच्या सहकाऱ्यांना पण आम्ही सर्व सहकारी मिळून तयार आहोत लढायला, आम्ही RamShinde साहेबांच्या विचाराने प्रेरित झालेले कार्यकर्ते आहोत. आम्ही RamShinde साहेबांच्या विकासाचं राजकारण हे कर्जत शहराला विकसित करून आम्ही पुढे घेऊन जाणार आहोत. आणि आम्ही RamShinde साहेबांनी आम्हाला एक शिकवण दिलेली आहे, कधी कोणाच्या वाट्याला जायचं नाही किंवा वाट्याला म्हणण्यापेक्षा कधी कोणाची खोडी करायची नाही, पण कोणी वाट्याला गेला तर आम्ही कोणाला सोडणार नाही आणि आम्ही त्याच्या जागेवर बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही. एक तर आम्ही कामाच्या माध्यमातून सर्व बंदोबस्त केलेला आहे आणि आता सध्या कर्जत शहरामध्ये निवृत्तीनाथांची दिंडी येत आहे, त्या दिंडीचं आमचं नियोजन सर्व नगरसेवकांचं मिळून एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आणि रथमार्गावरील जे रस्त्याचे नियोजन आहे ते पण आमचं बऱ्यापैकी काम सगळे चालू आहेत. त्यामुळे हे महाशय यांना काही झोप आहे ना. पहिले रथयात्रा आली की काय असायचं तुम्ही सांग, काय असायचं? जेसीबी मुरुम कच संपला, म्हणजे ते रथ वाढणारे गेले, त्यांनी परत 2 दिवस उठलेच नाही पाहिजे. तसं न करता RamShinde साहेबांच्या माध्यमातून, RamShinde साहेबांच्या कृपेने आम्ही निधी आणून आता रथमार्गाच्या रथयात्रेच्या पूर्वी आम्ही रथमार्ग सिमेंट कॉन्क्रीटचे करतोय. हे कुठेतरी दुःख त्यांच्या मनात आहे आणि हे जे चाललेले विषय आहेत हे त्यांना कुठे देखवत नाहीत, त्यामुळे हे सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. आणि राहिला विषय नगरपंचायतच्या उद्घाटनाचा, तर नगरपंचायतच्या उद्घाटनाचा प्रश्न येत नाही. आमच्या सर्व नगरसेवकांची, आमच्या सर्व भाजपच्या पदाधिकाऱ्यांची, आमची सर्वांची चर्चा होऊन आमचं एक मत ठरलं की पहिली मीटिंग कर्जत नगरपंचायतची आपण आलेली बॉडी आपल्या आल्यापासून, नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष झाल्यापासून आपली पहिली मीटिंग तिथे घ्यायची, एवढा उद्देश होता. पण या महोदयांचं काय, तिथे हीच कोनशिला लावा, त्याच्या हस्ते उद्घाटन करा. अहो महोदय, 9 कोटी रुपयांचं लेडीज हॉस्टेल RamShinde साहेबांनी आणलेलं, कोणी उद्घाटन केलं? थोडी माहिती घ्या, थोडं धीराने घ्या, सबुरीने घ्या, सगळे विषय होतील, सगळे हिशोब चुकते होतील. त्यामुळे काही काळजी करू नका. आणि प्रशासन आणि हे सरकार एकदम मजबूत आणि सज्ज आहे RamShinde साहेबांच्या नेतृत्वाखाली. उद्घाटन कसं करायचं, काय करायचं आम्हाला सगळं कळतं. कोणाचा कोणाला उचित सन्मान करायचा ह्या गोष्टी आम्हाला समजतात. त्यामुळे तुम्ही ह्यात काय सांगण्याची गरज नाही. त्यामुळे तुम्ही आता हे तुमचं नाटकबाजी बंद करा. तुमची नाटकबाजी संपूर्ण कर्जतला माहिती आहे, त्यामुळे तुम्ही ही नाटकबाजी बंद करा. आणि तुम्ही जे थोतांड आरोप केलेत हे 100% बंद करा, एवढं मला तुम्हाला सांगणं आहे. आपलं कोणतं हा परिषदेचे सभापती आदरणीय RamShinde साहेब हे कधीही दबावाचं किंवा एखाद्या कुटुंब विस्थापित करण्याचं राजकारण करत नाहीत. त्यांची आम्हाला तशी शिकवण नाही. आणि हे काल महोदय जे बोलत होते, रोहितपवारांचा पुळका येत होता, रोहित दादा रोहित दादा रोहित दादा, हे असं रोहित दादांच्या हस्ते उद्घाटन. अहो, तुम्हाला त्या रोहित दादांनी कोणत्या पद्धतीने तुम्हाला चेचून तुमचं असलेलं दुकान, ज्या दुकानात काळा बाजार काहीतरी चालत होता ते बंद करून चेचून तुम्हाला घेतलेलं आहे. तुम्हाला आदराने घेतलेलं नाही, तुम्हाला बंद करून तुम्हाला ठेचून, तुमची नांगी ठेचून तुम्हाला त्यांच्याकडे जाण्यास भाग पाडलेला आहे. त्यामुळे तुम्ही बाकीच्या गोष्टी सांगू नये. त्यामुळे आम्ही आमच्या नेत्याच्या RamShinde साहेबांच्या विचाराने प्रेरित असलेले कार्यकर्ते आहोत. आम्ही कर्जत शहरामध्ये विकासाचं राजकारण करणार, विकासाचं राजकारण शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्ही पूर्णत्वास नेणार. आणि ही सद्गुरू गोदन महाराजांची जी नगरी आहे ती आम्ही सुजलाम सुफलाम 100% करणार, विकास या नगरीचा करणार. आणि जे रथमार्ग आपल्या रथयात्रेची तयारी आता 2 महिन्यापूर्वी, 1.5 महिन्यापासूनच पूर्वी चालू झालेली आहे. आता पूर्वीसारखं नाही, रथ आला की अंधारात रथ राहणार, तसं नाही होणार. एका बल्बवर रथ दिसणार. आता प्रत्येक प्रभागात जिथे रथ जाईल, जिथे जाईल तिथली लाईट चालू राहणार. एकदम नगरपंचायतच्या लॅम्पच्या ह्यात रथाचं दर्शन होणार, ते कुठेही लाईट जाणार नाही. एवढी व्यवस्था आम्ही RamShinde साहेबांच्या माध्यमातून केलेली आहे. त्यामुळे बाकीच्या गोष्टी यांनी बोलणे बंद करावे आणि स्वतःच्या गिरेबांमध्ये झाकून त्यांनी बघावे आणि 25 वर्षात कर्जतसाठी काय केलं त्याचं उत्तर द्यावं.
शिक्षणाचे माहेरघर असलेल्या कर्जत शहरामध्ये इयत्ता 11वी व 12वी बरोबरच नीट, JEE आणि CETची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अपॅक्स गुरुकुल अकॅडमीच्या माध्यमातून सुवर्णसंधी उपलब्ध आहे. निकालाची उत्तम परंपरा राखत अकॅडमीचे अनेक विद्यार्थी आज महाराष्ट्रातील नामवंत वैद्यकीय आणि इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहेत. प्रशस्त इमारत, अनुभवी शिक्षक वर्ग, regular test series, high speed internet सुविधा, हॉस्टेल सुविधा, रोज सायंकाळी doubt session, guest lecture, digital classroom, खेळाचे मैदान, 24 तास लाईट या सुविधांच्या माध्यमातून निकालाची उत्तम परंपरा कायम राखलेली आहे. तरी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: इयत्ता 11वी व 12वी साठी रेग्युलर सह नीट, JEE आणि CET ची तयारी, इयत्ता 10वी पास विद्यार्थ्यांसाठी फाउंडेशन कोर्स, इयत्ता 12वी पास विद्यार्थ्यांसाठी क्रॅश कोर्स. आमचा पत्ता: मारुती सुझुकी शोरूम समोर, नगर रोड, कर्जत. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर 8797871717, 9730338004.